नमस्कार सगळ्यांना, मी माधुरी पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. चला तर मग आता व्हिडिओला सुरुवात करूया. आजच्या व्हिडिओमध्ये अमेझिंग युजफुल किचन टिप्स आणि ट्रिक्स आपण बघणार आहोत, जे प्रत्येक महिलेसाठी उपयोगी पडतील. जे नवशिक्या लोकांसाठी 10 अशा अमेझिंग किचन टिप्स आणि ट्रिक्स आपण बघणार आहोत. मुली नवीन स्वयंपाक करायला शिकतात तेव्हा त्यांच्यासाठी उपयुक्त किचन टिप्स आहेत. बरेच वेळा पदार्थ बनवताना त्यासाठी काही सोप्या ट्रिक्स आणि टिप्स वापरल्या तर त्या जास्त उपयोगी पडतात व वेळ वाचून आपला पदार्थ छान आणि मस्त बनतो. अशाच काही सहज सोप्या टिप्स आहेत, त्या आचरणात आणून आपण आपले पदार्थ छान बनवू शकतो. पहिली टीप आहे पुरी बनवताना. बऱ्याच जणांची तक्रार असते की पुरी फुलत नाही. आपली पुरी छान टम्म फुगून खुसखुशीत व्हायची असेल तर पुरीचे पीठ भिजवताना त्यामध्ये 2 टेबलस्पून मैदा व 2 टेबलस्पून रवा व 1 टेबलस्पून तेल घालून मिक्स करून अगदी घट्ट पीठ मळावे, म्हणजे पुरी लाटताना त्याचा शेप बिघडत नाही व पुरी छान फुलते. नंबर 2 आहे पावभाजी करताना. आपण रेस्टॉरंटमध्ये पावभाजी ऑर्डर करतो, त्या भाजीचा रंग खूप छान लालसर असतो. आपण घरी तशीच भाजी बनवू शकतो, पण तसंच सेम रंग येण्यासाठी भाजी बनवताना त्यामध्ये थोडे बीटरूट उकडून त्याचा लगदा करून घालू शकतो. त्यामुळे भाजीला चांगला रंग येतो व टेस्टसुद्धा चेंज होत नाही. दहीवडे करताना दहीवडा अगदी छान बनवण्यासाठी आपण उडीद डाळ भिजवून वाटून घेतो व त्याचे वडे बनवतो, पण त्यामुळे वडे हलके होत नाहीत व आतमध्ये थोडे घट्टसर राहतात. वडे छान बनवण्यासाठी डाळ वाटल्यावर त्यामध्ये एक उकडलेला बटाटा किसून घालून चांगले फेटून घ्यावे. नंबर 4, साबुदाणा खीर बनवताना आपण साबुदाणा भिजवून दुधात घालतो. अगोदर दूध गरम करून घ्या. एका जाड बुडाच्या कढईत आतून थोडे तूप लावून त्यामध्ये भिजवलेला साबुदाणा घालून थोडा परतून घ्या. मग त्यामध्ये उकडलेले दूध घालून उकळी आली की साखर घालून परत उकळी आणा, खीर मस्त होईल. नंबर 5, आपण इडलीचे पीठ तयार झाले की त्यापासून इडली, डोसा, उत्तप्पा बनवतो. मग पीठ उरले की आपण तसेच फ्रीजमध्ये ठेवतो. मग ते थोडे आंबूस होते तेव्हा त्यामध्ये थोडे नारळाचे ताजे दूध काढून मिक्स करावे. डोसा अगदी मस्त होतात. नंबर 6, राजमा पंजाबी स्टाईल बनवण्यासाठी. राजमा बनवताना त्यामध्ये एक उकडलेला बटाटा सोलून किसून घालावा, त्यामुळे राजमा मसाल्याला छान टेस्ट येते व ग्रेव्ही घट्टसर होते. नंबर 7, तांदळाची खीर बनवताना. तांदळाची खीर बनवताना त्यामध्ये थोडा रवा भाजून घाला, छान घट्टसर होते व टेस्टसुद्धा छान येते.
नंबर 8, कोशिंबीरमध्ये दही घातल्यावर थोड्या वेळाने ती पातळ होते, तर काय करावे? कोशिंबीरमध्ये दही घातल्यावर ती पातळ होते व संध्याकाळपर्यंत राहत नाही. तर कोशिंबीर बनवताना दही अगोदरच एका कापडात बांधून थोडा वेळ लटकवून ठेवावे, म्हणजे दह्यातील जे जास्तीचे पाणी असेल ते निघून जाईल व आपली कोशिंबीर पातळ होणार नाही. नंबर 8, कॉफी बनवताना आपण जायफळ वापरतो, पण प्रत्येक वेळेस जायफळ उगाळत बसण्यापेक्षा वेळ वाया जातो, तेव्हा जेव्हा आपण कॉफी पावडर आणतो तेव्हाच त्यामध्ये जायफळ पावडर बनवून मिक्स करून घ्या. नंबर 10, आपण मुळा किसतो मग त्याचे सुटलेले पाणी फेकून देतो, तर तसं न करता ते पाणी फेकून न देता ते पाणी आमटीमध्ये घालावे. आमटी चवीला छान लागते व मुळ्याचे सुटलेले पाणीसुद्धा आपल्या हेल्थसाठी गुणकारी असते, त्यामुळे तशा प्रकारे ते पाणीसुद्धा उपयोगात येते. जर तुम्हाला ह्या स्वयंपाकघरातल्या सोप्या टिप्स आणि ट्रिक्स आवडल्या असतील तर दुसऱ्यांनाही नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक कमेंट करायला अजिबात विसरू नका. तर भेटू पुन्हा अशाच काही युजफुल व्हिडिओ सोबत.